लोकांचा रोष तर प्रचंड इथे लोक एकदा जो लेंडी प्रकल्पाचं काम पाहणारे जे अभियंता आहेत तिडके यांच्यावर प्रचंड रोष आहे त्यांनी ज्या पद्धतीनं गावाला मिसगाईड करून मिसगाईड करून या गावाला फसवलेला आहे आणि फसवणुकीच्या प्रकारातून या गावातल्या पाच लोकांची जीव गेलेले आहे लोकांची भावना अशी की तिणकेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण त्याचे व्हिडिओज काही समोर आहे काही बैठकीचे इतिवृत्त आमच्या समोर आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि निश्चित अशा पद्धतीनं जे अधिकारी आहे बेजबाबदार आणि बेमुरवतखोर असे दोन्ही नुसते बेजबाबदार नाही बेमुरवतखोर पण आहेत पाच लोकांचा जीव जर यांच्यामुळे जात असेल तर अशा अधिकाऱ्यांना सुद्धा जिवंत राहण्याचा अधिकार नाही अशा अधिकाऱ्यांना सुद्धा फासावर लटकवलं पाहिजे म्हणून मी आता डीवायस पी साहेबांना या पाचही कुटुंबाचा अर्ज घ्यायला सांगितलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे ही भूमिका आमची पण आहे कीडकींना सक्तीशी राजा काही त्याच्यातला उपाय नाहीये आणि तुषार राठोड आधी झोपलेले होते का त्यांचा मतदारसंघ आहे असे सगळं काम होत झोपलेले होते का आता पत्र पाठता जागे झालेले पाच लोकांचं जीव गेलं म्हणून हे सगळे नाटकबाजी नाही परंतु सक्तीची रजा नाही सदोष मनुष्यवादाचा गुन्हा तिडकेवर दाखल झाला पाहिजे आणि सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाल्यावर आपोआप त्याला रजा काय त्याला घरीच बसावं लागेल आता मला वाटतं आता पुराची वेळ आहे मदतीची वेळ आहे भ्रष्टाचार झाला असेल भ्रष्टाचार होऊ नये अशा कामात तरी किमान टाळूवरचं लोणी नये ही अपेक्षा आहे आणि आता चिखलीकर मला वाटतं सत्ताधारी पक्षाचीच त्यांनीच आरोप केला त्यामुळे गरजा आहे रे मी आरोप केला असतो तर वेगळं झालं असतं त्यामुळे त्यांनीच आरोप केला आता त्याची चौकशी सरकारने केली पाहिजे मी आत्ता माहिती अकरा अकरा कोटी रुपये त्याच्यासाठी खर्च झालेला आहे तिथं ना टॉयलेट आहे ना बाथरूम आहे ना काही अन्न पदार्थ शिजवण्याची व्यवस्था आहे ना खाली फ्लोरिंग काही आहे आहे आणि अकरा कोटी रुपये खर्च आहे निश्चित हे आता निघेल बाहेर कारवाई होईल पण तो कारवाई होत असताना सगळ्यात आधी या गावाचं जे नुकसान झालेलं आहे पाच जणांचा बळी गेलेला आहे पण उरलेल्या घरांचंही नुकसान झालं आहे लोकांचे कागदपत्र वाहून गेले लोकांना राहायला जागा नाही वाटतं त्याचं सुद्धा तातडीनं या सगळ्या विषयी सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता पाच दिवस झाले अशोक चव्हाण असतील पालकमंत्री असतील पी आलेले विद्यमान इथले आमदार जे आहेत अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर या गावाला भेटी देत माझ्या माहितीप्रमाणे पालकमंत्री लंडनला गेलेले आहेत त्यांना इथल्या प्रश्नापेक्षा लंडन, लंडन महत्वाचं वाटतं जर संवेदनशील पालकमंत्री असते तर लंडनहून इथे यायला फार वेळ लागत नाही सात आठ तास लागतात परंतु यांची संवेदना हरवलेली आहे लोकांची यांना जनतेच्या दुःखाशी काही घेणं नाही स्वतःच्या सुखाशी यांना घेणं आहे अशोकराव चव्हाण पण माझ्या माहितीप्रमाणे लंडनलाच आहे नुसते नांदेडचे नेते स्वतःला म्हणून घेतात पण नांदेडची जनता टाहो फोडते परंतु त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे ना पाटीलच त्यांना सगळ्या गोष्टी करणार आहे इथं या सगळ्या मंडळीचे हाल एकदा पाटलाचे बघण्यापेक्षा मग या जनतेचे हाल त्यांनी येऊन बघितले पाहिजे आणि त्यांना न्याय मिळून दिला पाहिजे लाखो एकर एकर जमीन शेती वाहून गेलेली आहे शेतकऱ्याची अनेक जनावर सुद्धा मिलेल्या आहेत शेती खरडून गेली आहे पूर्ण शेतीच वाहून गेलेली आहे पीक आता सोडा शेतीच वाहून गेलेली आहे जनावर कित्येक लोकांची आता मी दुसऱ्या गावात जाणारी एक जणांच्या चाळीस म्हशी एक जणांच्या दहा म्हशी वाहून गेले बाकीचे तर अनेक जणांच्या गायी बैल वाहून गेलेले आता सरकार काय काय एन डी आर एफच्या निकषात आणि अन्य निकषात काय काय बसतो पाहू परंतु या सगळ्या लोकांना ताबडतोब मदत सरकारने देण्याची आवश्यकता कारण अतिशय सामान्य जीवन जगणारी जनता या भागात आहे आणि त्यांना न्याय सरकारकडून पाहिजे मुंबई सत्य मुंबईत का पूर्ण महाराष्ट्रातच आताच्या घडीला खड्डे असलेले आहेत आणि त्याच्यामुळं मुंबईत जाऊन बघा खड्डेच खड्डे मुंबई गोवा मार्ग बारा वर्षांनी काम होत नाही वाटत याचं काही सांगण्याची आवश्यकता नाही गुस्सा आहे सरकार मुले देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका